साताऱ्यात अनोखी घटना घडली आहे एका मातेने चक्क चार बाळांना जन्म दिला असून आश्चर्याची बाब अशी की याच मातेने पाच वर्षांपूर्वी तीन बाळांना जन्म दिला होता त्यामुळे या एका मातेच्या कुशीत आता सात बाळे विसावणार आहेत मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी आहे काजल माझं नाव काजल आहे आणि सासूडला राहते इकडे आल ते आत्याच्या घरी इकडे पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडे दवाखान्यात गेले ते मी दाखवायला म्हणते तुम्ही सा, सातारा जावा डिलिव्हरीला सातारा जाऊन तुम्ही विसरा ती त्यांनी इकडे चिठ्ठी करून दिली अँब्युलन्स पाठवलं इकडं डिलिव्हरी केली तीन पहिले बाळ होतं सिजरिंग केलं मग चार बाळ होते ते मंदिलधरी का नाही इकडंच चांगली आहे आता काय समजते आहे आता किती आपत्य आहेत म्हणजे मुली किती आहेत आणि मुले किती आहेत एकूण सात मुले दोन मुलं दोन मुली पाच पोर घे तुमची प्रकृती कशी आम्ही दे गाई काम करते तुमची तब्येत कशी तब्येत चांगली आहे माझं नाव विकस आहे मंडळीचं नाव काजल आहे मी रा तो साथ इथं आलेला आत्ताच्या घरी आत्ता म्हटले ते जरा चार पाच दिवस मग आपण दवाखान्यातून बायकोच्या पोडात डोकायला लागला अचानक मी सासवडून इकडं आलो सताराला तर इथं दवाखान्यात होते बायको बायकोला तर आतमध्ये नेली डिलिवरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ होत तर मी इथं पोहोचलो साई बिकारासाठी बायकोमधली चालते बरे तर मी इथं पोहोचलो तर डिलिवरी झाली बायकोची एक मुलगा आणि चार मुली झाली पहिले तीन होते एक मुलगा आणि दोन मुलं आता तर आता चार आत, मुलं आत, झाले म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पुरी टोटल मंडळाला आता बरं आहे जरा चांगले दवाखाने बी चांगले जरा सुविधा बरी इथं चांगली आहे मस्त इथं खाण्यापिणं टाईमवर येते चहा बी येतो टाइमवर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद